नमस्कार मंडळी, आता आम्ही जातोय गणपती आणायला. हाय. <laughs> सगळ्यांनी साड्या नेसल्यात, बघा सगळे कसे दिसतात. या सगळ्यांनी
आलो आलो आलो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया ना दीदी दीदी
तर चला आता गणपतीला जाऊया. आता आलेले आहे रोशनी, रिया, शैलाताई, श्रेया आणि पुढे लागले आमचे साहेब.
आणि पप्पा.
तसं निघायची गडबड आता. सकाळी वाजले आहेत नऊ आणि निघूया सगळे आता. ए चला चला निघा सगळे फटाफट निघा.
नाही ते घाल.
नाही असू दे,
ते कसं वाटतं साडीवर?
मी कुठे दिसणार आहे?
चांगलं वाटतंय काय नाही. चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. बघा मेहक कशी दिसते. जय. आता साड्या सांभाळा तुम्ही साड्या. ए गर्ल्स, ए गर्ल्स, बघा बघा सगळे. ए, एकदा बघता सगळ्यांनी रोशनी, रिया. हा कसं कसं अगं बाई, हे किती छान दिसत. कोणते हिरोईन आल्यात नाही का? मेहक आपली साडी उचला, अशी नसते, पूर्ण उचला, पूर्ण उचलावी लागेल.
तुझा घेते उभी.
मेहक मेहक पूर्ण. मेहक, श्रेया, श्रेया तुझी पण लोळते. चला चला. पप्पा दादा कुठे? पप्पा दादा, ए पप्पा दादा.
हो, पप्पा दादा गाडी घेऊन बोलतो, मी गाड्या बदलत बदलत आलोय.
हा
तुझी गाडी बघितली आम्ही. अरे पुढे काय गेले मम्मी ते.
आपला गणपती बाप्पा ना इथून फार जवळूनच आणायचा आहे. पुढे गाड्या दिसत ना, तिथून आणायचं आहे. तर बघूया आपल्या बाजा भेटतोय का. बाजा भेटला तर घेऊया आपण. मगून येत आहेत.
तिकडे असतो माझ्या.
ए जरा फटाफट चला. पोरीने मस्त साड्या नेसल्या, त्यांना काय चालायला जमतंय काय? हा पोरीने पण घेते. पप्पा दादा मस्त नटलाय. अहो आमच्या आहोंनी मस्त नाम लावलंय. बघू दे बघू दे कोण कोण छान दिसत आहेत.
नमस्कार, आम्हालाच मत द्या.
अरे सगळ्यात छान दिसतात. बघू बघू तुम्हाला मजा.
हे चांगली दिसते रे मी,
मस्त मस्त.
ह्याच्यात चांगली दिसते, असं समोरून का वेगळं वाटते काय?
हे माझी हिंदुडी बघा. जा. हा बघा आपण आणलेले बाजा. गुड. झालं झालं, फायनल झाला, फायनल झाला.
यो माझं.
पप्पा दोन मिनिटं.
आपला बाप्पा कोणता आहे? हा आपला बाप्पा आहे. मस्त. ते तुला तिथे होईल ना असा? येस. बाप्पा कसा आहे? बाबू मस्त ना? बाजू बाजू. आता आपण आलेलो बाप्पाला घ्यायला आणि सर्व मूर्ती बघू शकता, किती सुंदर अशा मूर्ती आहेत. फेटा आहे रेडी त्याला. हा, वरती एक सुंदर अशी मूर्ती आहे बघा.
जरा दोन मिनिटं बाजूला.
तो फेटा बोलायचो
उदबत्ती घे,
हे हे फेट्याचं.
फेटा दादा, फेटा सुटणार ना असं. फेटा फेटा.
ती पिशवी ठेवतो ना, पिशवी तसा नाही, ही याची आहे, पगडीचा पॅटर्न हा, तसा तो येत नाही.
हा,
फेटा असताना असा तुरा
तांदूळ ठेवायचा हातात.
असं आहे, असं
थांबा एक मिनिट हा. दीदी फोटो काढ दीदी, ह्यांचा फोटो काढा.
गणपतीचा पण
हा हा,
रोशनी.
तिच्याकडे बघा आता.
या इकडे
सगळ्यांनी उभ्या राहा, मागे या.
चला जा तुम्ही,
या.
तुम्ही जा. हे इथे काढायचं मला. ही बघा आपली मूर्ती. फोटो काढ. हो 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 काढते काढते लगेच.
मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. जय.
हलकं डोळ्याला पाणी लाव.
गणपती बाप्पा
मोरया.
ओय, पाणी धुतले.
हम्म.
वरती जास्त नको लावू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. आतमध्ये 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 मंदिराखाली. पकड पकड पकड.
पहिली येऊ.
एक. तू त्या हातात पकड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. जरा पुढे घ्या आणि पप्पा, पप्पा पुढे घ्या गणपती अजून.
एक दोन
खरंच मागे खूप झालं. नाही, पुढेच घ्या आणि मध्ये घ्या एकदम.
अजून
हा, अजून पुढे.
बस बस.
हा.
बघ सरळ बघ.
उचललं पुढं बघा. इकडे इकडे कुठं पाहिजे बघा.
दीदी बघ जरा तिकडे बाई.
पाहिजे का थोडंसं?
गणपती बरोबर आहे सेंटरला.
ते गणपतीची मान अशी आहे ना म्हणून.
थोडीशी इकडे माझ्याकडे.
पप्पांच्या साईड थोडासा तिकडे. बस, सरका बघू जरा. हा, ओके. हलतंय का काहीतरी? लावा.
तिथे पेपर लाव. हो, थांब जरा, याचं पहिला हो दे. तुझ्या ठेवायचं तिकडे.
त्याची पूजा करायला लागते ठेवताना.
हलतंय?
हे महक, महक, इकडे बघ ना, काम आहे तुझ्याशी.
संघ.
हा. मी शूटिंग मध्ये घेणार तुमचे.
इकडे बघ, व्हिडिओ काढ. हा, घे.
मग ए शूटिंग मध्ये फोटो घेऊ.
तुम्हाला माहितीये का, मी पण एक छोटूसा गणपती बनवलाय.
घे पप्पी इथे.
मोरया. तर मंडळी बाब बघू शकता आता आपण गणपती बाप्पाचे विराजमान झालेले आहेत आपले गण गणपती बाप्पा तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आणि आरती करून घेऊया आता, सगळे आहेत तर. हे बघा, चला हे सगळ्यांनी आरतीला उभे राहा.
आरतीचं पुस्तक द्या.
आरतीची पुस्तकं घ्या. ए इथे इथे ठेवले बघ.
पप्पा, हे पप्पा.
खूप सुंदर अशी मूर्ती आणि प्रसन्न वातावरण घरातलं.
कोणते
छान वाटतं की नाही आपल्याला बाप्पा आले की घरामध्ये. हिंदू बघा माझी मस्त साडी नेसलेली आहे काष्टी. हिंदू इकडे एकदा बघ, बघ किती छान दिसते.
हे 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 झालंय. कोणते आरती?
तुम्हाला माहिती काय, एक मी गणपती बनवला, तुम्हाला असं द्या.
गजरा घातलाय माझे. हम्म, दाखव दाखव हिंदवीचा गणपती बाप्पा बघा,
दिसत नाही ना.
दाखव. हा छान गणपती बाप्पा हिंदवीने बनवलेला आहे.
आणि त्याच्यात मोदक आणि लाडू पण बनवले.
हा मोदक आणि लाडू बनवलाय. हे झालं, उभा राहिलात का सगळे?
गणपती बाप्पा.
मोरया.